नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट तुमच्यासमोर आम्ही घेऊन आलेला आहोत. लाडकी बहीण योजनेचे जे पोर्टल आहे ते सध्या सुरू झालेलं आहे. आता तुम्हा सर्वांना ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करता येणार आहे. नवीन पोर्टल जे आहे ते पोर्टल आलेलं आहे. ते पोर्टल देखील मी या ठिकाणी डिस्क्रिप्शनच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. त्या लिंकवरती तुम्ही त्या वेबसाईटची लिंक मी या ठिकाणी देणार आहे, तुम्ही देखील तपासू शकता. याबद्दल म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे जे पोर्टल आलेलं आहे ते पोर्टल देखील सुरू झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेचे पोर्टल हे आत्ताच आजच सुरू झालेलं आहे. आता ऑनलाईन कशा पद्धतीने आपल्याला अर्ज करता येणार आहे आणि या पोर्टलवरती कशा पद्धतीने नवीन माहिती आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, सर्वात प्रथम पोर्टलचं जे लिंक आहे ते लिंकचं नाव काय आहे बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot government in हे काय आहे वेबसाईटचं लिंक आहे. ते डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. डायरेक्ट त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ते पेज ओपन होणार आहे. बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी साईट ओपन केलेली आहे, मी या ठिकाणी पाहू शकता. बघा, प-, प्रथमतः मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन अशा पद्धतीने चार या ठिकाणी कॉलम आहेत. तुम्हाला पोर्टलवर प्राप्त अर्जांची एकूण संख्या किती आहे तेही या पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला तपासता येणार आहे. पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्या किती आहे आणि पोर्टलवरती एकूण लाभार्थ्यांची संख्या म्हणजे आपण किती फॉर्म भरलेला आहोत, प्राप्त अर्ज किती आहेत आणि मंजूर झालेले अर्ज किती आहेत आणि एकूण लाभार्थ्यांची संख्या किती असणार आहे ते देखील आपल्याला या पोर्टलवरती चेक करता येणार आहे. प्रथमतः बघा मुखपृष्ठ, त्यानंतर योजनेची माहिती याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट पी डी एफ म्हणजे या ठिकाणी जर ओपन करायला गेला तर तुम्हाला पी डी एफ स्वरूपात या योजनेची माहिती संपूर्णपणे या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आवश्यक कागदपत्रे याच्यामध्ये पुन्हा बघा आपल्याला माहीतच आहे या पोर्टलमध्ये बघा नवीन काय काय अपडेट आलेला आहे. आधार कार्ड अर्जामध्ये आधार कार्ड प्रमाणे नमूद करावे, नाव नमूद करावे. अधिवास प्रमाणपत्र जसे की प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतेही एक आवश्यक कागदपत्रे किती डिटेलमध्ये त्या ठिकाणी दिलेला आहे बघा. तिसरा आहे महिलेचा जन्म जर परराज्यातील असल्यास पतीचे पंधरा वर्षाचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक. बरेच जण मला कमेंट करत आहेत की हे एक डॉक्युमेंट आहे, हा हा नाही, तर त्यांना या ठिकाणी ऑप्शन्स आहेत बघा, तुम्ही पाहू शकता.
चौथा आहे आवश्यक कागदपत्रामधील वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. एक आहे पिवळी अथवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. दुसरं आहे म्हणजे ब आहे शुभ्र शिधापत्रिका असल्यास अथवा कोणतीही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाखापर्यंत असल्याचं प्रमाणपत्र देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे. आणि नवविवाहितेच्या बाबतीत बघा हे देखील या ठिकाणी नमूद केलेलं आहे. रेशन कार्डवर तिच्या नावाची नोंद नसल्यास विवाह प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहितेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून या ठिकाणी ग्राह्य राहील. सहावं आहे बँक खाते तपशील खाते आधार लिंक असावे, पुन्हा या ठिकाणी नमूद केलेला आहे बघा. आणि सातवं आहे लाभार्थी महिलेचं हमीपत्र आणि तिचं स्वतःचं फोटो, हे जे सात या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे आहेत त्या पोर्टलच्या माध्यमातून देखील या ठिकाणी दिलेले आहेत बघा. त्यानंतर त्याच्या शेजारी अर्जदार लॉग इन म्हणून एक ऑप्शन आहे बघा. या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर आपल्याला लॉग इन करायचं असेल तर आपल्याला मोबाईल नंबर आणि खाली पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करावा लागणार आहे. खाली एकदम खाली क्रिएट अकाउंट असाही एक ऑप्शन आहे. जर तुम्ही क्रिएट अकाउंटवरती जर तुम्हाला तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला साइन अप करायचं आहे बघा. साइन अप करण्यासाठी कोणकोणत्या या ठिकाणी महत्त्वाचे जी माहिती आहे महत्त्वाची ती देखील आपल्याला या ठिकाणी नमूद करावा लागणार आहे. बघा आपल्याला फुल नाव घालायचं आहे, mobile number, password, confirm password आणि डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज आणि या ठिकाणी बघा म्युनिसिपल कॉर्पोरेशन काउन्सिल. त्यानंतर या ठिकाणी ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन आणि खाली जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी घालून लॉग इन करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला लॉग इनचं या ठिकाणी ऑप्शन्स आहे, म्हणजे अर्जदार लॉग इन करायचा असेल तर, म्हणजे नव्याने जर तुम्ही फॉर्म भरणार असेल तर तुम्हाला लॉग इन करा करण्यासाठी या ठिकाणी संधी आहे. बघा या ठिकाणी खाली कशा पद्धतीने या ठिकाणी पोर्टल आहे, पात्रता कोण असणार आहे तर तेही माहिती या ठिकाणी दिलेलं आहे बघा. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एका अविवाहित महिला. दु तिसरा आहे किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत याचा लाभ घेता येणार आहे. चौथा आहे लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. पाचवा आहे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास म्हणजे आत्ता सांगितल्याप्रमाणे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. हे सगळ्यांना माहीतच आहे. अपात्रता कोस कोण असणार आहे तेही तुम्हाला माहीतच आहे. एकूणच सर्व मुद्दे हमीपत्रामध्ये देखील ॲड करण्यात आलेला आहे. दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाखापेक्षा अधिक उत्पन्न नसू नये आणि सदस्य आपल्या कुटुंबातील आयकरदाता आहे की नाही त्याची देखील खातरजमा करणं गरजेचं आहे. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे नियमित कायम किंवा कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत किंवा अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले जे कर्मचारी आहेत, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. बघा, ही जी माहिती आहे ते आपल्याला नारी शक्ती दूत या ॲपच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेले नव्हते, म्हणजे सविस्तरपणे या ठिकाणी ही माहिती नव्हती, परंतु या पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला सर्व माहिती म्हणजे पात्रता काय असणार आहे या योजनेसाठी, आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर पात्रता काय असणार आहे, अपात्रता काय असणार आहे आणि अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे. बघा, या ठिकाणी अर्ज प्रक्रिया देखील तुम्ही पाहू शकता. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांना अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक किंवा समूह संसाधन व्यक्ती अशा म्हणजे सी आर पी, आशा सेविका, वार्ड अधिकारी किंवा मनपा बालवाडी सेविका किंवा मदत कक्ष प्रमुख, आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा देखील उपलब्ध असेल. बघा, किती डिटेलमध्ये या ठिकाणी या पोर्टलवरती माहिती दिलेला आहे. तुम्ही देखील पोर्टल सुरू झालेला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे. सर्व माहिती आपल्याला या लिंकच्या या पोर्टलच्या माध्यमातून मिळणार आहे. पोर्टलवरती आपण प्राप्त अर्जाची एकूण संख्या किती आहे ते देखील आपल्याला पाहता येणार आहे. पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्या किती असणार आहे आणि पोर्टलवरती एकूण लाभार्थ्यांची संख्या किती आहे याची संपूर्ण सब संपूर्ण तपशील आपल्याला या लिंकच्या माध्यमातून म्हणजे या पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला तपासता येणार आहे. नव्याने जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम या ठिकाणी लॉग इन करून क्रिएट अकाउंट करून या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. बघा, अशा पद्धतीने ही आनंदाची अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. लिंक देखील म्हणजे वेबसाईटची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी पुन्हा एकदा नव्याने म्हणजे जे अजून फॉर्म भरलेले नाही त्यांच्यासाठी एक आनंदाची अपडेट समोर आलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.